श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला. श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला. तपाला बसला डम डम डमरू वाजवला. तपाला बसला डम डम डमरू वाजवला. श्रावण महिन्यात, श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला. श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला. तपाला बसला डम डम डमरू वाजवला. तपाला बसला डम डम डमरू वाजवला. पहिल्या सोमवारी, पहिल्या सोमवारी बेल पाचही पानांचा. पहिल्या सोमवारी बेल पाचही पानांचा. पाचही पानांचा माझ्या शंभूला वाहायचा. पाचही पानांचा माझ्या शंभूला वाहायचा. श्रावण महिन्यात, श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला. श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला. तपाला बसला डम डम डमरू वाजवला. तपाला बसला डम डम डमरू वाजवला. दुसऱ्या सोमवारी, दुसऱ्या सोमवारी भस्म कपाळी लाविला. दुसऱ्या सोमवारी भस्म कपाळी लाविला. कपाळी लाविला शिवमुठ शंभूला वाहिला. कपाळी लाविला शिवमुठ शंभूला वाहिला. श्रावण महिन्यात, श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला. श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला. तपाला बसला डम डम डमरू वाजवला. तपाला बसला डम डम डमरू वाजवला. तिसऱ्या सोमवारी, तिसऱ्या सोमवारी फूल शंभूला वाहिले. तिसऱ्या सोमवारी फूल शंभूला वाहिले. शंभूला वाहिले डोळे भरून पाहिले. शंभूला वाहिले डोळे भरून पाहिले. श्रावण महिन्यात, श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला. श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला.
तपाला बसला डम डम डमरू वाजवला. तपाला बसला डम डम डमरू वाजवला. चौथ्या सोमवारी, चौथ्या सोमवारी शिवमुठ आहे तिळाची. चौथ्या सोमवारी शिवमुठ आहे तिळाची, आहे तिळाची माझ्या शंभूला वाहायची, आहे तिळाची माझ्या शंभूला वाहायची. श्रावण महिन्यात, श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला. श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला. तपाला बसला डम डम डमरू वाजवला. तपाला बसला डम डम डमरू वाजवला. पाचव्या सोमवारी, पाचव्या सोमवारी नैवेद्य पुरण पोळीचा. पाचव्या सोमवारी नैवेद्य पुरण पोळीचा, पुरण पोळीचा माझ्या शंभूला दावायचा, पुरण पोळीचा माझ्या शंभूला दावायचा. श्रावण महिन्यात, श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला. श्रावण महिन्यात शंभू तपाला बसला. तपाला बसला डम डम डमरू वाजवला. तपाला बसला डम डम डमरू वाजवला. तपाला बसला डम डम डमरू वाजवला.